गेवराई तालुक्यात झेंडूला कवडीमोल भाव. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. शेतकऱ्यांनी धार्मिक हंगाम लक्षात घेऊन मोठ्या प्रमाणात झेंडूची लागवड केली. मात्र त्यांच्या पदरात निराशाच पडलेली आहे. 30% शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणीच नसल्याची धक्कादायक माहिती. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देताना सरकारने eKYC अट रद्द करून ॲग्रीस्टॅक नोंदणीच्या आधारे मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु 30% पर्यंत शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणीच नसल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. पावसाचा पुन्हा यू-टर्न, 9 राज्यांना IMDचा हाय अलर्ट. महाराष्ट्रातील मराठवाड्यात धोक्याची घंटा. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा चक्रीवादळात परिवर्तन झालेला असून भारतीय हवामान विभागाने 9 राज्यांना हाय अलर्ट जारी केलेला आहे. अतिवृष्टी नुकसान पाहणीचे दौरे की शेतकऱ्यांची थट्टा? नुकसानीच्या मदतीस विलंब होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष. 4 लाख जणांना रोजगार, 50,000 कोटींची गुंतवणूक, राज्य मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय. महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्र धोरण मंजूर, नवतंत्राच्या क्षेत्रातील अग्रस्थान टिकवण्यास सहाय्य. देशात ऑक्टोबर महिन्यात सरासरीच्या 115% पावसाचा अंदाज, राज्यावर पावसाचं सावट. अतिवृष्टीबाधितांना मदत कधी मिळणार? एकनाथ शिंदेंचा दसरा मेळाव्यातून शेतकऱ्यांना आश्वासन, म्हणाले, पूरग्रस्तांची दिवाळी. एकनाथ शिंदे यांनी राज्यातील पूरग्रस्तांना मदत कधी मिळणार याबाबत महत्त्वाचं विधान केलेलं आहे.